25 march 2024 रोजी चंद्रग्रहण आहे. ग्रहण म्हटलं की गर्भवती महिलेला ग्रहणाचे नियम पाळावे लागतात. ग्रहण सुरू असताना गर्भवतीने काय काळजी घ्यावी, त्याचबरोबर ग्रहण कसे पाळावे ही माहिती आपण पाहिली आहे. पण ग्रहण सुटल्यानंतर गर्भवतीने काय करावे याबद्दल महत्त्वाची माहिती आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. 25 मार्च रोजी उपछाया चंद्रग्रहण असून त्याचा टायमिंग सकाळी 10:24 ते दुपारी 3:01 असणार आहे. ग्रहण संपल्यानंतर लगेचच गर्भवती महिलांनी ही कामे करावी, जेणेकरून ग्रहणाचा कोणताही दुष्परिणाम तुमच्यावरती किंवा तुमच्या गर्भात असलेल्या बाळावरती होणार नाही. ग्रहण सुटल्यानंतर गर्भवती महिलेने पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून त्याने अंघोळ करावी, आचमन करून आपले शरीर शुद्ध करावे. ग्रहण संपल्यानंतर स्नान आणि ध्यान करावे. आपल्या हातून पांढऱ्या पदार्थांचे दान करावे. यामुळे चंद्रदोष दूर राहतो आणि याचा शुभ प्रभाव आपल्या गर्भात असणाऱ्या बाळावरती पडतो. ग्रहण सुटल्या दिवशी जमलं नाही तर त्याच्या दुसऱ्या दिवशीही तुम्ही पांढरे पदार्थ दान करू शकता. यामुळे गर्भावस्थेतील मानसिक तणावापासून मुक्ती मिळते. ग्रहण संपल्यानंतर घराची साफसफाई करावी आणि संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडावे. यामुळे ग्रहण काळात जर काही नकारात्मकता घरात आली असेल तर ती दूर होऊन जाईल आणि ग्रहणाचा कोणताही परिणाम तुमच्यावरती किंवा तुमच्या गर्भात असलेल्या बाळावरती होणार नाही. तर मैत्रिणींनो, ग्रहण संपताच ही कामे तुम्ही आवर्जून करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, जेणेकरून तुमच्या मैत्रिणींनासुद्धा या व्हिडिओची माहिती मिळेल. पहिल्यांदाच आपल्या चॅनलचा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.